पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमध्ये राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर तरुणीवर अत्याचार करून तिचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तेवीस वर्षीय आरोपीला खारघर पोलिसांनी अटक केली. अनंत गते असे आरोपी तरुणाचे नाव असून पोलिसांनी त्याचा मोबाईल जप्त केला. आनंद हा पुण्यातील भीमाशंकर येथे राहत असून डॉक्टर तरुणीसोबत सोशल मीडियावरून त्याने मैत्री केली. त्यानंतर खारघरमध्ये भेटले असताना आरोपीने पीडित तरुणीला कोल्ड्रिंक पाजले. लॉजमध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ त्याने मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. त्यानंतर सोशल मीडियावर ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला वेगवेगळ्या ठिकाणी बोलवले आणि तिच्यावर अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला. पीडित तरुणीने शरीर संबंधास नकार दिल्यानंतर या तरुणीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार करून त्याने पीडित तरुणीचे व्हिडिओ व्हायरल केले होते. हा प्रकार समजताच पीडित तरुणीने खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपी आनंद याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि आठ जुलै रोजी आरोपीला अटक केली. या प्रकरणी खारघर पोलीस अधिक तपास करत आहेत.